मध्ये पैठण येथे आज आपण सर्व ठेवीदार एकत्र या ठिकाणी आलो. नाथांच्या चरणी नतमस्तक होऊन मी आपल्याला या मराठवाड्याच्या दौऱ्याप्रसंगी काही गोष्टी सांगतो. सर्वप्रथम मी माझा तुम्हाला परिचय देतो. मी सचिन उबाळे, मी बीडला असतो. मी गेल्या एक महिनाभरापासून गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर आणि जे छोटे मोठे जे व्यापारी आहेत, ज्यांचे पैसे अडकलेले आहेत, या सर्वांसाठी या आंदोलनामध्ये सर्व ठेवीदारांबरोबर मी उतरलेलो आहे. सर्वात अगोदर बीडमध्ये आज 28 दिवसापूर्वी, इथून मागच्या 28 दिवसापूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षक बीड यांना मी पहिलं निवेदन दिलं की ज्ञानराधाचे अध्यक्ष, संचालक आणि उपाध्यक्ष, त्याचबरोबर इतर काही बीडमधल्या ज्या बँक आहेत त्या सर्व अध्यक्ष, संचालक आणि उपाध्यक्षांचे अगोदर पासपोर्ट जप्त करा, की जेणेकरून ते देश सोडून जाणार नाही. म्हणजे आपल्या मनामध्ये जी भीती आहे आतापर्यंत, हा इकडं पळून गेला, तो तिकडं पळून गेला. पहिलं निवेदन मी तसं दिलेलं आहे, त्याच्यावर कारवाई एक 4 दिवसापूर्वी मला प्रत्येक पोलीस स्टेशनमधून आता फोन येऊ लागलेला आहे की तुमचं म्हणणं द्या, त्यांच्यावरती गुन्हा नसल्यामुळं. मी दुसरं निवेदन दिलं DDRला की या अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक आणि त्यांचे जे सगळे सोयरे नातेवाईक आहेत, ह्यांच्या ज्या मालमत्ता आहेत त्यांनी कशा कमावल्या ह्याची चौकशी करा. तेच निवेदन मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं माझ्या बीडच्या. आणि ह्या तिन्ही निवेदनाचा संदर्भ देऊन मी परत चौथं निवेदन दिलं पुण्याच्या कवडे नावाचे जे आपले सहकार आयुक्त आहेत त्यांना. त्याच्यानंतर मी बीडमध्ये एक आंदोलन केलं, प्रत्येक शाखेसमोर सर्व ठेवीदारांना घेऊन मी डफडं वाजवलं, सगळे व्यवहार बंद असल्यामुळं. ते आंदोलन झाल्यानंतर मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं तब्बल 7 दिवस. त्या 7 दिवसामध्ये 3 दिवस बँकेचे शिष्टमंडळ माझ्याकडे येत होतं. सर्व ठेवीदारांच्या उपस्थितीमध्ये ते उपोषण सुटलं एका गोष्टीवर की 1 तारखेला ते ज्ञानराधाचे अध्यक्ष, साईरामचे अध्यक्ष, राजस्थानीचे अध्यक्ष यांनी बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना लेखी दिलं की 1 तारखेला आम्ही पैसे वाटप करू आणि जवळपास 6 महिन्यामध्ये थोडे थोडे पैसे देऊ. मी सर्वांना विचारून ते त्या दिवशी माझं उपोषण सोडलं आणि 1 तारखेची वाट बघत होतो. 1 तारीख उजाडली, पैसे आले नाहीत. म्हणजे त्यांनी सुरुवातीला कलेक्टरची फसवणूक केली आणि कलेक्टरनी सर्व ठेवीदारांची आणि माझी फसवणूक केली. मग त्या दिवशी असाच मॉब बीडमध्ये जमा झाला 1 तारखेला आणि 1 तारखेला परत मी जिल्हाधिकारी कार्यालयावर गेलो आणि तिथं सांगितलं की त्यांना त्यांनी दिलेली जी तारीख आहे त्यांनी शब्द पाळलेला नाही, त्यांना येत्या 2 दिवसात बोलून घ्या, पैसे वाटप करायला लावा. आणि मग आम्ही 5 तारखेला बीडमध्ये मोर्चाचं आयोजन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयावर दणका मोर्चा म्हणून फक्त व्हॉट्सअप ग्रुपला आणि फेसबुकला पोस्ट केली. मोर्चाला 10,400 रुपये खर्च आला आणि हजारो ठेवीदार त्या मोर्चामध्ये सहभागी झाले. तिथं 3 माता, माझ्या माता भगिनींना ठेवीदारांना चक्कर आल्या, त्यांना शासकीय रुग्णालयामध्ये आम्ही ॲडमिट केलं. 4.5 तास आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सोडलं नाही. जोपर्यंत सुरेश कुटेंचा संपर्क होत नाही, ते काही बोलत नाहीत, तोपर्यंत आम्ही उठणार नाहीत ही भूमिका घेतली. मग ॲडिशनल कलेक्टरच्या माध्यमातून आम्हाला सुरेश कुटेंचं बोलणं झालं. सुरेश कुटे 13 मिनिटं 4 सेकंद आम्हाला त्या दिवशी माईकवरती बोलले. त्यांनी सांगितलं की मला थोडा वेळ द्या, माझा व्यवहार झालेला आहे, ॲग्रीमेंट झालेलं आहे आणि मला LY यायला एक 4-5 दिवसाचा अवधी आहे, मी परत पण वेळ बी त्यांना देऊ. म्हणून त्यांचे 5 दिवस आणि आपले 5 दिवस असा 10 दिवसाचा वेळ आपण ज्ञानराधासाठी दिला. कशासाठी दिला? ज्ञानराधा आपल्याला तारीख देणार आहे की पैसे कधी वाटणार आहेत. मग मी ती तारीख घेतल्यानंतर तो मोर्चा देखील आपण सोडला, कलेक्टर ऑफिस सोडलं. असं कुणालाही वाटू नये आणि त्यांनाही वाटू नये की हे आता शांत झाले, म्हणून मी लागलीच दुसऱ्या दिवशी मराठवाड्याचा दौरा जाहीर केला. मराठवाड्यामध्ये ज्ञानराधाच्या जेवढ्या काही शाखा आहेत त्या संपूर्ण शाखेवरती जाऊन सगळ्या ठेवीदाराला एकत्रित करून सगळा झालेला कच्चा चिट्ठा तुमच्यासमोर मांडला. जसं आत्ता मी तुम्हाला सांगितलं की आपण काय काय करत आलो. मी जसंच मराठवाड्याच्या दौऱ्यावर आलो की शुक्रवारी कुटे साहेबांचा एक व्हिडिओ आला, त्यांनी LY दाखवलाय की LY आपल्या हातामध्ये आलाय आणि मी पैसे कधी डिस्बर्स करणार आहे याची तारीख शनिवार आणि रविवार सुट्टी होती, त्याच्यामुळे ते म्हणले सोमवार किंवा मंगळवारी मी जाहीर करेल. कालचा सोमवार गेला, आजचा मंगळवार, आज रात्रीपर्यंत जर ते व्हिडिओच्या माध्यमातून आले आणि त्यांनी जर आपल्याला एखादी तारीख दिली, समजा आपण सपोज एखादी तारीख अशी समजू की समजा आज आहे 13 तारीख, त्यांनी अजून 10 दिवसाची तारीख दिली 23, तर माझी अशी विनंती आहे की आता मराठवाड्यामधले सगळे ग्रुप ॲक्टिव्ह झालेले आहेत, जर त्यांनी 23 तारखेला पैसे वाटप करतो म्हणून तारीख जाहीर केली तर 21 तारखेला आपण त्याच्या दारात बसायचं सगळ्यांनी.
का बसायचं?
त्याला प्रेशर येणार.
23ला पैसे देणार आहे ना, आपला काही त्रासच नाही.
त्यांचं पाणी पिऊन
पैठणवाले येताना एक दोन महाराज घेऊन या, आपण तिथं बसू ना. 23 तारखेला पैसे देणार आहेत ना ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर हे प्रेशर राहिलं पाहिजे, प्रेशर केलं पाहिजे. म्हणून मी हा सगळीकडे फिरतोय. आणि जर ते आज व्हिडिओच्या माध्यमातून नाही आले तर दुसरी बाजू पण आपली 15 ते 20च्या दरम्यान आपण सगळे, आता पैठणचे पण सगळे जे लोक आहेत असे मराठवाड्यातले चार चार, आपण प्रत्येकाशी सल्ला मसलत करू आणि आपल्याला काय करायचे हे पण आपण व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ठरवू. आणि असं प्रेशर केल्याशिवाय आपले पैसे मिळणार नाहीत, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. जोपर्यंत आपण प्रेशर देत नाहीत. आणि आता एक सगळ्यांनी डोक्यात ठेवा, आपल्याला बसायचंय तर उठायचं नाही आणि कुठेला बी हा निरोप द्यायचा आहे की बैठेंगे तो उठेंगे नहीं, उठेंगे तो पैसे लेके उठेंगे, हा मेसेज द्यायचा आहे. एवढंच सांगायला मी आपल्यापर्यंत आलेलो.